नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Ram Bhau आपलं परत एकदा स्वागत करतो आपल्या शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या प्लॉटला आज त्रेसष्ट दिवस पूर्ण झालेत आणि या त्रेसष्ट दिवसामध्ये आपला प्लॉट कॅनोपी अजून टिकू नये, हे त्यानंतर वेलीला कुठेही प्रॉब्लेम येत नाही आहे. वेल बसण्याचं जे प्रॉब्लेम असतं ते पण आपल्याजवळ अजून नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, या त्रेसष्ट दिवसात आपल्या प्लॉटची साईज, ग्रोथ, त्यानंतर प्लॉट रेसमध्ये जाणे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याजवळ नाही आहेत. भरपूर शेतकऱ्यांची यंदा प्लॉट बसलेत, ट्रेसमध्ये गेलेत, हार्वेस्टिंगच्या आधीच पूर्ण वेली वाळून गेलेत. मी भरपूर असे प्लॉट बघितलेत. तर शेतकरी मित्रांनो, ते प्रॉब्लेम येण्यामागचे खूप मोठं कारण आहे, कारण ज्या शेतकऱ्यांची नोव्हेंबरची लागवड आहे त्यांची कुठं ना कुठं हार्वेस्टिंग आता फेब्रुवारीमध्ये चालू आहे. तर थंडीमुळं, वातावरणाच्या वारंवार बदलामुळं हे सगळे प्लॉट पुढं ढकलले गेलेत, कारण आपला स्वतःचा प्लॉट हा पुढं ढकलला गेला आहे दहा ते पंधरा दिवसाने. तर शेतकरी मित्रांनो, ह्या पिरियडमध्ये म्हणजे जवळपास पंचावन्न ते सत्तर दिवसाच्या दरम्यान, म्हणजे असं धरून चाला तुम्ही पन्नास ते सत्तर द दिवसाच्या दरम्यान, म्हणजे हे जे पंधरा ते वीस दिवसचे जे टायमिंग पिरियड आहे, खरबूज पीक असो, त्यानंतर कलिंगडला कमी टायमिंग लागत असतो, म्हणजे कलिंगड हे साठ पासष्ट दिवसामध्ये हार्वेस्टिंग होतं, जास्तीत जास्त सत्तर दिवसामध्ये. तर मग ते पंचेचाळीस ते साठ दिवसाचं अंतर त्याचं तुम्ही धरू शकता. तर शेतकरी मित्रांनो, ह्या पिरियडमध्ये वेलींना आपल्या फळांना पोचण्यासाठी खूप जास्त ताकद लागत असते. आपण ते खताची मात्रा वाढवून देत असतो, त्यामुळं कुठं ना कुठं मुळीला प्रॉब्लेम म्हणजे खत जास्त होणे किंवा पाण्याचं प्रमाण कमी होणे आणि वरून आपल्या फळांना पोचण्यासाठी लागणारी जी ताकद आहे ह्यामुळं वेली ही ट्रेसमध्ये जात असते आणि त्यामुळं कुठं ना कुठं हे प्लॉट बसण्याचे प्रमाण जास्त वाढतं. त्याचं दुसरं एक कारण आहे शेतकरी मित्रांनो, कारण आपण पाण्याचं प्रमाण हे वाढून देत असतो, कारण आपल्याला साईज आणायची असते, त्यानंतर प्लॉटची कंडिशन ही टिकून ठेवायची असते, त्यामुळं आपण पाण्याचं प्रमाण वाढवतो. पाण्याचं प्रमाण वाढवल्यामुळं पण कुठं ना कुठं बुरशीचं प्रमाण वाढतं आणि त्यामुळं पण प्लॉट बसायचं का प्रमाण जास्त वाढतं. तर शेतकरी मित्रांनो, या पिरियडमध्ये तुम्ही पाण्याचं मेंटेन एकदम व्यवस्थित आणि चांगल्या प्रकारे करा. त्यानंतर जे तुम्ही खतं सोडताय ते व्यवस्थित पद्धतीनं सोडा. प्लॉटसाठी ॲडव्हान्समध्ये तुम्ही कामं करत चाला, जे जेणेकरून तुमचा प्लॉट बसणार नाही. म्हणजे ट्रायकोडर्मा, सोडोमोनोस, ॲलेट, एम पंचेचाळीस किंवा रेडोमल गोल्ड असे वेगवेगळे तुम्ही तुमच्या हिशोबानं, तुमच्या क्षेत्राच्या हिशोबानं तुम्ही तुमचं खालून बुरशीसाठी खतं सोडू शकता. तर शेतकरी मित्रांनो, मी जैविक केमिकल हे दोन्ही प्रमाण वापरत असतो. तर मी आपण स्वतःच्या प्लॉटला ट्रायकोडर्मा, सोडोमोनोस आपण दोन वेळेस सोडलं आहे आतापर्यंत आणि आता आपण शेवटचं म्हणजे चार दिवसापूर्वीच सोडलं आहे, आता आपण त्याला सोडणार नाही आहे, त्या आता डायरेक्ट आपली हार्वेस्टिंग होईल. तर शेतकरी मित्रांनो, अजून एक सांगायचं आहे, जे आत्तापर्यंत तुम्ही खतं सोडले सगळे, त्यांना अपटेक करण्यासाठी म्हणजे ते सगळं उचलून घेण्यासाठी मार्केटमध्ये भरपूर असे औषधं आहेत, ते सोडा तुम्ही, जेणेकरून तुमचं आत्तापर्यंत जे खत पडलेलं आहे जमिनीत ते सगळं तुमचं तुमच्या प्लॉटला जाईन, म्हणजे त्या फळांना जाईन आणि तुमचं कुठं ना कुठं खर्च वाढचा साईज येण्यासाठी. तर शेतकरी मित्रांनो, सध्याच्या पिरियडमध्ये तुम्हाला प्लॉटची कंडिशन दाखवतो मी. त्रेसष्ट दिवसामध्ये आपल्या प्लॉटची साईज कशी आहे ते पण दाखवतो. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारची आपली साईज आहे सिंगल जाळीमध्ये. ही मागची सेटिंग तुम्ही बघू शकता, ही पण मागची सेटिंग आहे. शेतकरी मित्रांनो, मागची सेटिंग आपल्याजवळ भरपूर आहे, पहिला हात आपल्याजवळ कमी आहे. ही अशा प्रकारची सेटिंग झालेली आहे नंतरची आणि चांगल्या प्रकारे पाचशे ग्राम आहे आणि अजून त्यांना सिंगल जाळीमध्ये पण आलेलं नाही. ही नंतरची आताची सेटिंग होती. तर शेतकरी मित्रांनो, नंतरचा जो जो प्रमाण आहे आताचा तो पण आपल्याजवळ भरपूर आहे. आता तुम्ही बघू शकता, हे आधीचे फळ आहेत, हे नंतरचे फळ आहेत, पण आधीच्या फळांना हे नंतरचे फळ कवर करताय, म्हणजे साईज तेवढी येते, तरी पण सिंगल जाळी अजून चढलेली नाही आहे. आणि त्यानंतर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारची सेटिंग अजून चालूच आहे. तर माझं सांगायचं म्हणजे श प्लॉटमध्ये आपली भरपूर जर ताकद असेल तर प्लॉटची सेटिंग ही चालूच असते खरबूज प्लॉटमध्ये. ह्यात तुम्ही आपल्या प्लॉटच्या कंडिशनवर सेटिंगवर तुम्हाला कळून चुकलं असेल की आपल्या प्लॉटमध्ये भरपूर ताकद आहे, आपलं जे मॅनेजमेंट आहे ते एकदम व्यवस्थित आणि चांगल्या प्रकारचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, कुठं कुठं आपलं काँग्रेसची झाडं उगलेत, आता आपल्याला ते काढायचे आहेत, ते कट करणार आहोत कारण ते उपटायला जमणार नाही. तर अशा प्रकारचे आपले साईज आहेत. तर शेतकरी मित्रांनो, सध्याचा मार्केट भाव खरबूजसाठी एकदम चांगला आणि सुंदर चालू आहे आणि टरबूजनं तर पूर्ण गाजावाजाच वाजवला आहे. एकदम भारी मार्केट चालू आहे, जागेवर बावीस तेवीस रुपये कटिंग चालू आहे टरबूजची. तर शेतकरी मित्रांनो, यंदाचा अंदाज आपला <clears throat> म्हणजे जवळपास मार्केट स्थिर राहणार आहेत, मार्केट चढ उतार जास्त होणार नाही, थोड्याफार प्रमाणात होईल. तर यंदा शेतकऱ्यांसाठी चांगली संधी आहे, नक्कीच तुम्ही चांगला पैसा बनवून घ्या. <clears throat> तर शेतकरी मित्रांनो, आपला प्लॉट तुम्हाला कसा वाटला कसा नाही हे नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या लवकरच दुसऱ्या व्हिडिओमध्ये.